कर्जत नगर परिषद हद्दीतील गुंडगे रोड जुने ST stand परिसरात राहणाऱ्या माजी नगरसेविका पुष्पा दगडे यांच्या घराच्या समोर गेले 15 दिवसांपासून पाण्याचा फॉल्ट शोधण्यासाठी जलवाहिनी खोदून ठेवली आहे. पाईपलाईन शोधण्यासाठी गुंडगेकडे जाणारा वाहतुकीचा मुख्य रस्ता फोडून ठेवलाय. त्यामुळे या रस्त्यावर फॉरेस्ट ऑफिस, गुंड शेफर्ड इंग्रजी शाळा, त्याचप्रमाणे अनेक रहिवासी राहत आहेत. अनेक चारचाकी व दोनचाकी वाहने या रस्त्यावरून ये जा करत असताना रात्रीच्या वेळी नवीन वाहन चालकाला खड्डा समजून न आल्यास अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच पाईपलाईनमधील फॉल्ट 15 दिवस होऊनही समजत नसल्याने या परिसरात पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. तर याच भागात रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात झाडे रस्त्याकडे कलंडली आहेत. त्यात प्रामुख्याने बांबूच्या जातीची झाडे रस्त्याकडे आली असल्याने तेथील एका रस्त्यावरील प्रवास बंद झाला आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघात होण्याची शक्यता असून वन विभागाच्या कार्यालयाच्या आजूबाजूला ही झाडे रस्त्याकडे आली आहेत, ती सर्व झाडं तोडण्यात यावीत अशी मागणी देखील गुंडगे ग्रामस्थांनी ॲडव्होकेट मोरे यांच्यासह निवेदन देऊन केली आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.